तर नमस्कार मैत्रिणींनो, मी कुसुम बेसिक टीचिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर तुम्ही बघू शकता ही पेपर कटिंग आहे. तर ही पेपर कटिंग मी रोजचीच पार्सल देते, पण मी म्हटलं त्याआधी तुम्हाला थोडंसं दाखवा आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. माझ्याकडं कटोरी आहे, प्रिन्स कट आहे, फोर टक्स आहे, डिझाईनचे सगळे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. आणि भरपूर जणांनी घेतले आतापर्यंत. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही पण नक्कीच घ्या. आणि चला आता मी तुम्हाला एक डिझाईन दाखवणार आहे आणि आता डिझाईनला सुरुवात करू. तर इथं मी अस्तरचं डब्बलची घडी घातली आणि मी 10ची म्हणजे 10ची घडी घातली, उंची 14ची घेतली आणि इथं मी हा चौरस इथं कट करून घेणार आहे. परफेक्ट हा चौरस इथं मी कट करून घेणार आहे. 2.5 वरती गळा, 3 वरती शोल्डर, 6 वरती इथं मुंडा घेतला आणि गळा घेतला 9.5चा. आता चौरस करून घेतला आणि मुंड्याला 1 इंच आकार दिला. आता इथं गळा मी गोलच घेतला आणि बाहेरच्या साईडने 1 इंच घेऊन थोडंसं बाहेरच्या साईडने येऊन 1 इंचावरती गोलाई करून आणि त्यानंतर 2चा गोलाई करून खाली सरळ घेतलं. इथं मुंडा कट केला. आता इथं गळा कट करून घेते. परफेक्ट इथं गळा कट करून घेतला. आता कॅनव्हास डब्बल ठेवलं आणि त्यावरती मी अस्तरचं जे गोल करून घेतलं ते गोल करून घेतलं गळा. आणि आता बाहेरच्या साईडने मी जसं अस्तरवरती आखलेलं आहे ना डिझाईन तसंच आखून घेणार आहे. तर मैत्रिणी तुम्ही बघू शकता मी इथं कॅनव्हासवरचा पॅच कट करून घेते. पुढचा गळा कट करून घेतला. आता इथं बाहेरची साईड मी कट करून घेणार आहे जसं आकारानुसार, एकदम परफेक्ट असा आकारानुसार इथं मी कटिंग करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं कॅनव्हासवरचं पॅच मी इथं कट करून घेतला. आता मी ब्लाऊज पीस डब्बलचं ठेवलं, त्यावरती अस्तरचं ठेवलं बंद बाजूकडून आणि काठाच्या वरती ठेवलं. आणि आता हे जे कट करून घेणार आहे. आता इथं मुंडा कट करून घेते. आता इथं पुढचा गळा कट करून घेते. आणि आता इथं काट काढून घेतला आणि तो डब्बलचा केला आणि त्यावरती जे कॅनव्हास आखलेलं आहे ना ते मी असं परफेक्ट ठेवून घेतलं. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं ठेवून घेतलं काठावरती. आणि आता इथं आकारानुसार एक काठावरती आकारानुसार कटिंग करून घ्यायची आहे. परफेक्ट अशी आकारानुसार इथं पॅच काढून घ्यायचा आहे.
आता हा गळा मी इथं कट करून घेतला. आता अस्तर खाली ठेवलं आणि वरती ब्लाऊज पीसचं ठेवलं आणि गळ्याच्या बाजूने मी शिलाई करणार आहे. कपडा असा सारखा ठेवायचा आणि गळ्याच्या साईडने आपण शिलाई करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी शिलाई करून घेतली. आता हे जे काठाचं पॅच आहे तो मध्यभागी मी एक दापटीप देणार आहे. तर मध्यभागी अशी दापटीप देऊन घेतली. तर तुम्ही बघू शकता इथं दापटीप देऊन घेतली आणि त्यावरती ना मी एक शिलाई करून घेतली. आणि आता कॅनव्हास ठेवून गळ्याच्या आकारानुसार परफेक्ट कॅनव्हास ठेवून असं सारखं धरून एकदम व्यवस्थित अशी शिलाई करून घेणार आहे. आणि आता बाहेरच्या साईडने सुद्धा एक शिलाई करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता बाहेरच्या साईडने सुद्धा मी एक शिलाई करून घेतली. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा पॅच मी तयार केला. आणि आता अस्तर वरती केलं आणि कॅनव्हाससुद्धा वरती केलं आणि गळ्याच्या साईडने ठेवलं. आणि आता यावरती आपण शिलाई करून घेणार आहे. गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेतली. आणि आता मी जरा जरा कैचीने मी इथं कट करून घेणार आहे. आणि इथं थोडंसं आखून घेतलं, इथं मी कट करून घेणार आहे. हे बघा इथं कट करून घेतलं. आणि आता कैचीने जरा जरा कट करून व्यवस्थित अशा आकाराने कट करून हा पॅच मी वरच्या साईडने काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हा पॅच वरच्या साईडने काढून घेतला. आता गळ्याच्या बाजूने आपण दापटीप देऊन घेऊ. आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर माझे प्रिन्स कट, कटोरी डिझाईनचे, बोटनेक माझ्याकडं सगळे प्रिन्स कट आहे, कटोरी आहे, डिझाईनचे, फोर टक्सचे सगळे, तर तुम्हाला जर घ्यायचे असेल ना माझे पॅटर्न तर नक्कीच घ्या मैत्रिणींनो. खूप छान बसतात, भरपूर बायकांनी घेतले आत्तापर्यंत.
ज्यांनी क्लास नाही केले त्यांनीसुद्धा घेतले, त्यांनासुद्धा शिवता येतात. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. क्लास जरी नसेल झाला तरी तुम्हाला ही कटिंग ठेवून ब्लाऊज शिवता येतील. जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या मैत्रिणींनो. तर आता इथं बाहेरच्या साईडने मी इथं शिलाई करून घेतली, एकदम परफेक्ट अशा आकाराने इथं शिलाई करून घेतली बाहेरच्या साईडने. आता हा जो मधला पॅच आहे त्याला मी शिलाई करून घेतली आणि वरच्या साईडने काढून घेणार आहे. आणि वरच्या साईडने काढून त्यावरती मी लेस लावून घेणार आहे. इथं दापटीप देऊन घेतली. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर नक्कीच घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स डिझाईनचे सगळे पॅटर्न आहे माझ्याकडं. 8805574046 ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले आत्तापर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथं मी गळ्याच्या साईडने लेस लावून घेतली. आता इथं गळ्याच्या बाजूने गोल आकाराने मी इथं ही लेस लावून घेणार आहे. परफेक्ट अशी गोल आकाराने लेस लावून घेते. तर गळ्याच्या साईडने आता माझी लेस लावून झाली पूर्ण. तुम्ही बघू शकता इथं पूर्ण लेस लावून झाली. आणि आता मला बाहेरच्या साईडने एक लेस लावायची आहे. तर इथं मी बाहेरच्या बाजूने एक लेस लावते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि माझे पॅटर्न घ्यायसाठी कॉन्टॅक्ट नंबर 8805574046 या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच पॅटर्न घ्या, खूप छान बसतात, भरपूर बायकांनी घेतले. आणि तुम्हाला क्लास जरी नसन तुमचा क्लास झाला तरी तुम्हाला ब्लाऊज शिवता येतील. घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आत्तापर्यंत भरपूर बायकांनी घेतलेत, भरपूर जणींनी घेतले, खूप छान बसतात. भरपूर बायकांनी माझ्याकडं फोन करूनसुद्धा सांगितलं का छान बसतात म्हणून. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला. तर बाहेरच्या बाजूने सुद्धा माझी लेस लावून पूर्ण झाली आणि त्यावरती मी एक डब्बल टिप मारून घेणार आहे. लेस उचकू नये म्हणून इथं मी साईडने डबल टिप मारून घेतली.
तर मैत्रिणींनो, आता इथं मी 4 इंचाचा एक पाठीमागच्या भागाला टक्स मारून घेते. इथंसुद्धा 4 इंचाचा एक टक्स मारून घेते. त्यानंतर आता माझी कमरेची पट्टी राहिलेली, तर ती कमरेची पट्टीसुद्धा मी इथं जॉईंट करून घेते. हे बघा, मी इथं परफेक्ट जॉईंट करून घेतली. त्यावरती मी एक दाबटीप दिली, अस्तरच्या बाजूने एक दाबटीप दिली आणि हा कपडा मी मध्ये पूर्ण घालून त्यावरती एक शिलाई करून घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला जर मैत्रिणींना माझे पॅटर्न घ्यायचे असेल तर 8805574046 ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पॅटर्न घेण्यासाठी 8805574046.